नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Masala Puri. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 भांडे. आणि या पुऱ्या प्रवासामध्ये न्यायला एकदम उत्तम पर्याय आहे हा, आणि टिकतात पण चांगल्या. त्यासाठी आपण इथे काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलं आहे, त्यामध्ये आपण 1 कप बेसन घालणार आहोत. 1/4 बारीक रवा आहे, बॉम्बे रवा म्हणतात तो. त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, हळद, तीळ घालणार आहोत 2 चमचे, हिंग, गरम मसाला. इथे सुक्या मिरच्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतल्या, चिली फ्लेक्स, ओवा आहेत हे आपल्याला हातामध्ये अशा मळून घ्यायच्या. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. ते एक मी मसाला करून ठेवलेला आहे माझ्याकडे, सॉरी, तो आपण घालतोय. या मसाल्यामध्ये जिरं, धने, बडीशोप, काळं मीठ असं आहे सगळं मिक्स केलेलं, ते आपण याच्यामध्ये घालतोय. यामध्ये घालतोय आपण 2 चमचे तूप. आपण इथे लसूण, मिरची म्हणजे हिरवी मिरची, आलं वगैरे वापर नाही करत आहे, कारण ह्या टिकण्यासाठी आहेत. तुम्हाला लगेच खायच्या असतील तर तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरची वगैरे टाकून त्या बनवू शकता. सगळं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही कलोंजी पण वापरू शकता. आता आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. इथे बघा आपली कणिक मळून झाली आहे. याला आता आपण थोडासा तेलाचा हात लावून झाकून 15 ते 20 मिनिटं ठेवूया.
इथे आपला अर्धा तास पीठ छान मुरलंय. आता आपण हे परत एकदा चांगलं मळून घेऊया आणि याचे गोळे करून घेऊ. तुम्ही गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलंय. ते आपण लाटण्याला पण तेल लावून घेणार आहोत, कारण आपण पिठाचा वापर नाही करणार ना, म्हणून लाटण्यालाही तेल लावून आपण पुरी लाटून घेऊया. तेल तापलं का बघूया. तेल आपलं छान तापलंय.
बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या करून झाल्यात, शेवटच्या 2 राहिल्या होत्या. गॅस बंद करते, काढून घेऊया. बघा, इथे आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार झाल्या. आता आपण प्लेटिंग करूया. आपली Masala Puri बनवून तयार झाली आहे. ही तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. एकदम छान 2-3 दिवस तर आरामात टिकते. सध्या पाऊस चालू आहे तर ही चहाबरोबर पण खूप छान लागेल. तुम्ही ही नक्की करा, तुमचा अभिप्राय कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.